तर मित्रांनो नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. आज वाजले सकाळचे 11, पावसाळ्याचे दिवस आहे, तरी फार्ममध्ये एंट्री केल्यानंतर आणि व्हिडिओची सुरुवातच आपण कूलर चालू असलेलं दिसताना केलेले आहे. तर होय मित्रांनो, पावसाळ्यात, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तिन्ही ऋतूमध्ये आपण कूलरचा वापर करतो. तो का करतो, त्याचे काय फायदे होतात, त्याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ. तर फार्ममध्ये केली एंट्री, मनोज दादांना सांगितलं कूलर ऑन करा, कूलर ऑन. दुसऱ्या कडेला 2 कूलर आहे, तिकडेही मनोज दादा आता कूलर ऑन करायला गेलेले आहे, कूलर चालू करतायत. मित्रांनो लक्षात घ्या, पावसाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणामध्ये जी आर्द्रता आहे, पाऊस पडतो आहे आणि आपल्या ब्रुडिंग काळामध्ये पडदे जास्त वेळ बंद राहतात, त्यामुळे आपल्या शेडच्या आतील जे काही लिटर आहे, जे काही तूस आहे, जो काही भुसा आहे तो ओला होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि ओला होतो. ओलावा जास्त निर्माण झाल्यामुळे भविष्यात काही दिवसात त्या पक्ष्यांमध्ये कॉक्सिडिओसिससारखे आजार दिसतात, ब्रुडर निमोनिया दिसतो आणि असायटिस म्हणजेच पोटामध्ये पक्षाच्या पाणी जमा होणं हेही आजार आपल्याला दिसून येतात. त्यामुळे आर्थिक नुकसान होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, पक्ष्यांना प्रॉपर व्हेंटिलेशन देणं गरजेचं आहे आणि शेडमधील जे काही तूस आहे, व्यवस्थापन आपण म्हणतो, तूस व्यवस्थापन जर चांगलं असेल तर निश्चितच आपला पक्षी चांगला परफॉर्मन्स देईल. तर अशा पद्धतीने क्रॉस व्हेंटिलेशन आपण आपल्या या कूलरच्या माध्यमातून पक्ष्यांना देत असतो. तर आपणही आपल्या फार्मला अशा पद्धतीचं व्यवस्थापन करा, नक्कीच फार्ममधला जे काही तूस आहे ते सुकं राहण्यास मदत होईल. पाण्याच्या टाकीमध्ये आपण ज्यावेळेस पाणी शुद्धीकरण टाकतो तर पाणी शुद्धीकरण टाकल्यानंतर किमान 15 ते 20 मिनिटं आपण आतमध्ये येणारा कॉक बंद ठेवला पाहिजे, जेणेकरून पाण्याचा pH proper maintain होतो आणि पाण्यामधला जीवजंतू मरतो, म्हणजेच पाणी शुद्ध प्रॉपर होतं. अशा पद्धतीने किमान 1 pH metre आपल्याकडे असणं आवश्यक आहे, जेणेकरून काय होईल, आपल्याला आठवड्याभरामध्ये 2 दिवस, 3 दिवस किंवा आपण दररोजच्या दररोज पण आपल्या पाण्याचा pH check करू शकतो आणि आपले जी काय औषधाची मात्रा आहे पाणी शुद्धीकरणाची ती कमी जास्त करू शकतो, है ना. कारण की काय, पाणी काय वर्षभर एकसारखं नसतं किंवा ऋतूनुसार पाणी बदलत असतं, पाण्याच्या खोलीनुसार पाणी बदलत असतं, तर त्यामुळे आपल्याला पाणी शुद्धीकरणाचा डोस जो आहे कमी जास्त करता येतो. तर अशा पद्धतीने pH जसं सांगितलं स्टँडर्ड 6.8 ते 7.2 हा जो स्टँडर्ड pH आहे हा आपल्या फार्ममध्ये जे पक्ष्यांना पाणी देतोय त्या पाण्याचा असायला पाहिजे. पाण्याच्या ड्रिंकरच्या क्लिनिंगच्या बाबतीतही आपण बऱ्याचदा सांगत असतो की पाण्याचे जे काही ड्रिंकर आहे ते सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळेला स्वच्छ झाले पाहिजे. असं जर नित्य नियम जर आपल्या कामामध्ये दररोजचा जर असेल ना तर निश्चितच आपल्या पक्ष्यांचा जो काही परफॉर्मन्स आहे तो चांगला येईल. आणि आपल्याला माहिती आहे की पोल्ट्री म्हटलं की CRD, E. coli यासारखे जे काही बेसिक आजार आहेत ते प्रामुख्याने सर्वात प्रथम येतात आणि त्यामुळे जास्त प्रमाणात मृत्यू होते आणि नुकसान होतं, FCR वाढतो, कॉस्ट वाढते. तर पाणीच्या बाबतीत बऱ्याचदा मी सांगत असतो की पाणी शुद्धीकरण चांगलं वापरा, पाण्याच्या भांड्यांची क्लिनिंग व्यवस्थित करत चला. पाईपलाईन आपल्याकडे पूर्ण बॅचमध्ये साधारण 3 वेळेला तरी पाईपलाईन फ्लश आउट झाली पाहिजे, किमान साध्या पाण्याने तरी झाली पाहिजे. बॅच येण्याच्या पूर्वी तर आपण प्रॉपर क्लिनिंग करतच असतो, पण चालू बॅचमध्ये पण आपण 3 वेळेला पाईपलाईन साफ केली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने जे काही आपण कूलर लावलेले शेडमध्ये ते क्रॉस व्हेंटिलेशनसाठी दिले, कारण पावसाळ्यामध्ये काय हवा बंद असते बऱ्याचदा, ब्रुडिंग काळामध्ये पडदे बंद असतात. जसं मी सांगितलं ना की त्या पद्धतीने आपल्या शेडमधील पक्ष्यांचा परफॉर्मन्स चांगला येण्यासाठी, शेडमधील अमोनिया लेवल कमी राहण्यासाठी, शेडमधील जे तुसामधील जे काही मॉइश्चर लेवल आहे ती कमी राहण्यासाठी तर प्रॉपर मॅनेजमेंट जर केलं तर 100% आपल्याला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि pH सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का आपण हा व्हिडिओच त्यासाठी बनवलेला आहे की आपण पाण्याचा pH check केला गेला पाहिजे, कारण आपण जे काही पक्ष्यांना पाणी देतो ते खरंच पक्ष्यांसाठी योग्य आहे का, त्या pHचं पाणी आहे का, त्या पाण्यामध्ये पाणी शुद्धीकरण काम करतंय का, तर या गोष्टीची आपल्याला पडताळणी करता येते. तर मित्रांनो, आपणही आपल्या फार्मवरती अशा पद्धतीने एक pH metre उपलब्ध करून ठेवा, किंवा तुमच्याकडे असेल तर हरकत नाही आहे, नसेल तर मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकतात. आणि कूलरची व्यवस्थापन, कूलर अशा पद्धतीने फिट केले बघा, आणि कमी खर्चामध्ये एकदम जुगाड केलेला आहे, स्टँड बनवलेला आहे, मोटर आणली, त्याला फॅन आणला आणि फिटिंग करून चालू केलेला आहे. तर अशा पद्धतीने क्रॉस व्हेंटिलेशन देऊन शेडमधील अमोनिया लेवल कमी करू शकतात, लिटरची कंडिशन चांगली राहील, येणारे जे काही आजार आहेत ते येणार नाही आणि निश्चितच शेडमध्ये सफोकेशन होणार नाही. व्हेंटिलेशन चांगलं राहिलं तर पक्षी परफॉर्मन्स चांगला देईल. तर अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटासा मेसेज होता, तो मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नेक्स्ट टाईम आपण कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा त्या संदर्भात कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्की प्रयत्न करू. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या मनोजदादांनी सगळ्या काही कामं जे आहे शेडमधील ते पूर्ण झालेले आहे. आणि बघा पक्षी अशा पद्धतीने आता मस्तपैकी त्यांचा आहार घेऊन बसलेले आहे. पाण्याचे भांड्यांची पण क्लिनिंग झाली आहे, फिडिंग पण झालेलं आहे, रॅकिंग पण झालेले आहे. आणि पडद्याचे लेवल बघा, आता थोडंसं शेडमध्ये हवा चालू आहे, नॉर्मल आहे, जास्त जोराची नाही. ज्यावेळेस जोराची हवा राहील त्यावेळेला पडदे आपण साधारणतः 2 ते 2.5 फूट त्या ज्या हवेच्या साईडने वरती करत असतो, जेणेकरून डायरेक्ट पक्ष्यांना स्ट्रोक बसणार नाही. आणि ज्यावेळा हवा डायरेक्टली बंद होते वातावरणामध्ये, आपण म्हणतो ना ढगाळलेलं वातावरण आहे, पावसाचे दिवस आहे किंवा उन्हाळ्यामध्ये पण असं होतं की हवा बंद होते, त्यावेळेला आपण कूलर ऑन करतो, कूलरची हवा देतो, क्रॉस व्हेंटिलेशन. आणि फार्ममध्ये आपल्या प्रत्येकाच्या असा एक कंपार्टमेंट असावा, एक चिकगाड लावून, की ज्यामध्ये जे काही वीक पक्षी आहेत, लंगडे आहे, आजारी आहे, अशा पक्ष्यांना वेगळं करून जर ठेवलं आणि त्यांना त्यांच्या लेवलला खाद्याचं पाण्याचं भांडं जर ठेवलं तर ते पक्षीसुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये सुदृढ होतात, सशक्त होतात आणि आपला जो काही लॉस होणार तो होत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर बघूया थोडंसं बाहेर ज्या ठिकाणी खाद्य बनवलं जात आहे. फार शांत बसला बाबा. हा
आवाज दिला पाणी. चल रे.
चल रे चल, मालकाने आवाज दिला की लगेच उठायचं.
चल.
चल कोंबडी खायची, चल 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 लवकर.
एक नंबर मका, बाजूला पण मक्याचं पीक आहे. घरची मका वापरा, क्वालिटी बाज मका आहे.
ते नसली तर आपल्याला चालत ही मागता अजून दुसरी आहे. ही किती पेक्षा सुपर आहे आपल्याला. इकडे या वाटलं इकडे या, नाही, चक्कर मारून
सुपरच मका दिसते की डायरेक्ट ट्रॅक्टरच लावलाय. एक नंबर, एक नंबर.
बाटली.
हां, कोर्सलिनची बॉटलही आहे तिथे.
त्याच्या बाजूला काय पहा पहिले एकदा.
त्याच्या बाजूला काय कोर्सलिन आहे ना? हां, त्याच्या बाजूला पण ते येत नाही, तेवढी बारीक बॉटल येत नाही व्हिडिओमध्ये, पण त्याच्या बाजूला पण एक बॉटल आहे. हां, ज्याला दिसेल, ज्याला कळेल त्याला कळून जाईल. पण तीही लागतेच आहे की नाही? मालकाला लागते का कोंबड्यांना?
कोंबड्या कोंबड्या.
तर अशी मका चांगल्या क्वालिटीची पाहिजे, तेव्हा फीड चांगलं बनतं है ना.
आणि या होती तिथे.
टॉक्झिमार फोर्ट.
काय?
तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी करून ठेवा चॅनलला सबस्क्राईब. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने पावसाळ्याचे दिवस असेल तर शेडवरती जाण्या येण्यासाठी अडचण येते, रस्त्याची व्यवस्था चांगली करून घ्या.
काल डायरेक्ट दोन बाटल्या ड्रॉप टाकून.